मग पुण्यात ज्यावेळेस आलात त्यावेळेस काय होतं समोर, म्हणजे प्रवास कसा होणार किंवा MPSC UPSC बद्दलच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला माहिती होत्या काय? एक गावाकडच्या मुलांचं कसं असतं, तुम्ही आता सांगितलं जसं व्हिडिओ बघितला आणि MPSCकडं वळालो, मग सुरुवातीला काय MPSCचा अभ्यास केला होता काय, परीक्षा काय प्रकारची असणार वगैरे, की डायरेक्ट अभ्यास?
नाही, हो, महत्त्वाचं म्हणजे मी बोललो तुम्हाला तसं की कॉलेजमध्ये असताना मी जेव्हा फर्स्ट इयर सेकंड इयर थोडंसं माझ्या मस्तीतच गेलं, बाकी सगळ्या गोष्टी.
बरं, कॉलेज लाईफबद्दल बोलू आधी. कॉलेज लाईफ कशी होती?
अच्छा, ओके. तर कॉलेज लाईफ असं काही नाही जे आपण म्हणतो ना की कॉलेज ज्यासाठी असतं ते सगळं केलं आहे मी कॉलेजमध्ये.
बरं.
म्हणजे कॉलेज लाईफ जगलो आहे मी आणि खूप एन्जॉय केला आहे कॉलेजमध्ये, मजा मस्ती, मित्रमैत्रिणी.
हां. बरं.
तर कॉलेज लाईफ जगलो आहे. त्यानंतर थर्ड इयरला थोडंसं म्हटलं चला आता थोडंसं करिअरबद्दल विचार करावं. ते होतं आपल्या मुलांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं की मग आपण म्हणतो अरे यार आपल्या डिग्रीवर तर जॉब नाही ना आपल्याला, ह्या डिग्रीवर तर काहीतरी करावं लागेल. तर आमच्या थर्ड इयरला असताना एक माझा एक मित्रच आहे आमचे सिनियर अपूर्व राजपूत म्हणून, तर तो UPSCची प्रिपरेशन करायचा. तर त्याच्याकडून मी एक मार्गदर्शन घेतलं, त्याच्याकडे बघून वाटायचं चला आपण पण स्पर्धा परीक्षा करावी. मग त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन किंवा बाकी यूट्यूब व्हिडिओ वगैरे बघून आम्ही NCERT किंवा स्टेट बोर्डचे बुक वगैरे वाचले आणि तिथून पुढं अभ्यासाला सुरुवात झाली आमच्या.
बरं. पुण्यात आल्यानंतर कशी होती सुरुवात?
अच्छा, ओके. पुण्यामध्ये सुरुवातीला आलो तर एवढी काही माहिती नव्हती, बस डोक्यात होतं UPSC करायची आहे.
मग कसं मित्रांसोबत आला होता की एकटाच?
ओके, येताना माझे वडील माझ्यासोबत आले होते आणि मी बोललो तसं थर्ड इयरला असताना खूप सारे बुक्स सोबत झाले होते माझे.
बरं. बरं.
तर मला आठवतं की वडिलांनी पूर्ण पुस्तकाची गोणी म्हणेल मी, ती पुस्तकाची गोणी डोक्यावर ठेवून आणली होती इथपर्यंत.
हां.
म्हणजे बस स्टँडवर उतरल्यानंतर आम्ही तिथून रूमपर्यंत वडिलांनी ती पुस्तकाची गोणी डोक्यावर ठेवून एवढं वय असताना माझ्यासाठी रूमवरती आणली होती.
हां.
सो तो क्षण मी आज पण आठवतो. सो अभ्यास करताना तो क्षण माझ्यासाठी होता की नाही अमर, तुला त्या व्यक्तीसाठी काहीतरी करणं आहे.
motivational होता ते. कुठं राहिला पुण्यात सुरुवातीला?
पुण्याला आम्ही गोखलेनगरमध्ये एक आलो होतो. इथं आल्यानंतर काही मित्र ओळखीचे झाले. आलो तेव्हा एक सोबतचा कॉलेजचा मित्र होता, त्याचसोबत आलो आम्ही. इथं प्रिपरेशन सुरू केलं. बाकी इथं मग प्रिपरेशनच्या काळामध्ये खूप चांगले मित्र भेटले, काही सोबत आले आणि अभ्यास सुरू ठेवला.
बरं. एक मेजर गोष्ट असते की UPSC करायची, MPSC करायची तर गायडन्स पाहिजे प्रॉपर, किंवा त्यातलं शिक्षण पाहिजे. आपल्याकडं ते नसतं. आपल्याला फक्त माहिती असतं MPSC म्हणजे हे हे अधिकारी आपल्याला बनता येतं, UPSC आपल्याला कलेक्टर होता येतं, पण ती दिशा आपल्याला माहिती नसते. मग त्याच्यासाठी क्लासेस वगैरे मुलं जॉईन करतात. मग तुम्ही कोणता क्लासेस वगैरे जॉईन केला होता? कारण अजूनपर्यंत तरी तुमचं कुठल्या क्लासेसच्या होर्डिंग्सवरती फोटो नाही आहे. मग तुम्ही कशी प्रिपरेशन कशी सुरू केली तुमची?
ओके सर, त्याचं कारण असं की मी फ्रँकली सांगतो, मुलांना काय वाटतं ना आज की स्पर्धा परीक्षा करायची आहे, सरकारी नोकरी तयारी करायची आहे, तुम्ही अकॅडमी जॉईन करायलाच पाहिजे, हा भ्रम आहे. मी ब्रीफ फ्रँक बोलतो. याचं रिझन असं की मी आज इथपर्यंत पोहोचलो किंवा एकाच वेळेस दोन पदांना गवसणी घातली, बट मी कोणत्याच अकॅडमीला जॉईन झालेलो नव्हतो किंवा कुठेही क्लास केलेला नाही आहे.
बरं.
हां, तुमचा प्रश्न की अकॅडमी लावायला पाहिजे की नको वगैरे, तर मला असं वाटतं की एक मार्गदर्शन पाहिजे तुम्हाला. मग ते भले अकॅडमीचंच असो असं काही नाही. तुमचा एखादा सिनियर मित्र असेल किंवा कोणी जाणता असेल स्पर्धा परीक्षेबद्दल, तो जर तुम्हाला मार्गदर्शन करतो आहे की काय वाचायचं आहे, कुठून वाचायचं आहे आणि सिलेबस काय आहे वगैरे, तुम्हाला एकदा रस्ता माहिती झाला की ठीक आहे. किंवा क्लास लावायचा असेल तर मला वाटतं की पहिले तुम्हाला 1 किंवा 2 महिने तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा टाईम मला वाटतं की अभ्यासात द्यायला पाहिजे, क्लासला जाण्या येण्यात वगैरे. सो एक सांगायचं की क्लास लावायलाच पाहिजे आणि क्लास लावला नाही तर तुम्ही स्पर्धा परीक्षा यशस्वी होऊ शकत नाही. हा चुकीचं मत आहे आपल्या समाजामध्ये. मला वाटतं की, आणि मला सगळेजण म्हटले होते अरे क्लास लाव, क्लास लावल्याशिवाय तुझं सिलेक्शन होणार नाही. तर मला वाटतं की विदाऊट क्लास तुम्ही सिलेक्ट होऊ शकता. हा वेळ लागतो. मला हा मी एक सांगेल, मला असं वाटतं की क्लास लावला असता कदाचित तर मी थोडंसं लवकर सक्सेस झालो असतो. But without class, without academy तुम्ही सक्सीड करू शकता. वेळ लागतो, मार्गदर्शन योग्य पाहिजे.
साल काय होतं ते ज्यावेळेस तुम्ही पुण्यात पहिल्यांदा आला ते?
2018 जूनमध्ये मी ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर पुण्यामध्ये आलो होतो आणि जून 2018ला मी प्रिपरेशन सुरू केलं. स्पेसिफिक UPSC करायची त्याच उद्देशानं मी पुण्यामध्ये आलो होतो.